नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याच्या कात्र्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीतल्या झटपट होणारी रेसिपी आहे. अशाही खा, टिफिनमध्ये खा, नाश्त्यासाठी खा, कशाही खा. खूप सोपी आहे, खूप झटपट होणारी आहे आणि फार चविष्ट आहे. नक्कीच पहा. हे बटाटे घेतलेले आहेत मी. तर या बटाट्याच्या अशा तुम्हाला हवी तशा कात्र्या बनवू शकता. बटाट्याच्या गोल बनवायच्या तर गोल बनवा, चपट्या बनवायच्या तर चपट्या बनवा, अर्धा कापून केला त्याच्यात बी चालेल, म्हणजे तुम्हाला पातळ हवी या पद्धतीच्या. अशा पद्धतीने मी कात्र्या बनवणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ खात नाही. हे बघ, सोप्या पद्धतीतली दाखवलेली आहे एकदम. आणि अशा पातळ पातळ कापायच्या. आणि ही भा बटाट्याची भाजी म्हणा किंवा कात्र्या म्हणा किंवा कुरकुरीत काहीतरी वेगळं म्हणा, अगदी चटपटीत होतं मात्र. आणि ही सर्वांनाच आवडणार, लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी झटपट होणारी. तुम्ही टिफिनसाठी वापरा, तोंडी लावण्यासाठी वापरा किंवा नाश्त्यासाठी वापरा, कशासाठीही वापरू शकता. एवढा झटपट आहे. तर पहा तुम्ही, पाच मिनिटाची रेसिपी आहे, जास्त वेळ खात नाही, फक्त पाच मिनिटं लागतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी कापलेल्या आहेत. तुमच्या आवडीने तुम्ही कापू शकता कशा पण. तर मी अशा कापलेल्या आहेत. जरा मोठ्या असल्या तर त्याच्यात छोट्या करून घ्यायच्या. आणि हे अशा पद्धतीने मी छान आणि पाण्यात भिजत टाकायच्या. पाण्यातून नंतर स्वच्छ धुवून स्टार काढून टाकायचा त्याचा. आता मी चाळणीत टाकते स्टार काढून, आणि मग पाणी पण निथळून जाईल त्याचं आणि छान बनणार मग ते आता कोरडं होणार. आणि भरपूर करणार आहे म्हणजे ह्या केल्या जर ज-, कात्र्या तर शिल्लक राहत नाही, मग जास्तच करायच्या कधी पण. आणि पोटभर खायचं चमचमीत. आता हे चाळणीत ओतलेलं आहे मी. तर चाळणीत काय करायचं, आता मी तांदळाचं पीठ घेणार आहे एक चमचा भरून. तर पहा काय बन बनतंय, कसं बनतंय पहा तुम्ही. तांदळाचं पीठ आता घेते मी एक चमचा भरून. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याला कोटिंगसाठी जरासं फिरवायचं, असं जास्त काही करत बसायचं नाही, थोडंसं असं थोडी कोटिंग आली पाहिजे त्याच्यावर, अशी कोटिंग आणायची आणि मग त्याला कुरकुरीतपणा येतो छान. असं तांदळाचं पीठ लावलं, जास्त पीठ लावायचं नाही त्याच्यावर, असं टा एक चमचावर टाकायचं, जिकडे बस लागेल तिकडे लागू द्यायचं. उगाच त्याला क-, खूप असं कोटिंग आणणीपर्यंत करायचं नाही, त्या छान होतात अशाच, नाही लावल्या तरी पण छान होतात. तर कोटिंग लावल्यामुळे आणखीन थोडं छान कुरकुरीतपणा येतो त्याला, म्हणून थोडंसं कोटिंग लावायचं. इथे तेल तापाय ठेवलेलं आहे मी आणि हे तेलात द्यायचं सोडून.
तेलात सोडल्यामुळं काय होतं मैत्रिणींनो, कुरकुरीतपणा येतो त्याला आणि शिजल्या जातात पूर्ण. नंतर तेल आपल्याला जास्त लागत नाही, थोडंच घालायचं मग नंतर. तर आत्ता त्याचा वापर केलेला आहे ना, तर नंतर अशा तुम्ही मुलांना अशा जरी खाल्ल्या ना न तिखट लावता तरी पण चालतात, तिखट लावल्या तरी पण चालतात, फार उत्तम होतात. अगदी सहज होणाऱ्या पाच मिनिटाची रेसिपी आहे, पण सर्वांनाच आवडणारी आहे. तर ह्याला मी बनवून घेते पहिली अशी या पद्धतीने. प्रत्येक गोष्ट म मैत्रिणींना बारक्या वहिनी पाहत जा, त्याच्यामुळे फसत नाहीत कुठल्याच वस्तू. तुमच्या कुठल्याही जिन्नस केली तुम्ही ना तर फसणार नाही. लक्ष देऊन बारकाईने पाहायचं फक्त. एकदा पाहिलं का डोक्यात बसतं आपल्या, का पण कधीही करू शकता तुम्ही अशी रेसिपी. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही पहा आणि आपण बनवूया कात्र्या. कात्र्या म्हणा, कोणी चकल्या म्हणतं, कोणी म्हणजे नावं अनेक अलग आहेत म्हणतात ना, एक दोन कोसावर गेलं किंवा एक दोन ह्या शिटीतून त्या शिटीत गेले तरी नावं बदली होतात. तशी तुमच्याकडे जे म्हणायचं ते म्हणू शकता, पण असे ह्याला आम्ही तर कात्र्या म्हणतो, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते म्हणा. ते बघ आता ह्या शिजलेल्या आहे, याचा तुकडा पडतोय पहा. तर ह्याला काढून घ्यायचं आता आपल्याला. जराशा थोड्या अजून होऊन दे, म्हणजे थोडंसं हलकं फुलकं होऊ दे, नंतर मी लगेच काढून. तशा तुक शिजलेल्या आहेत त्या. तर हे काढते चाळणीतच म्हणजे, आणि त्याला तेलकट होत नाही मेन गोष्ट. पीठ लावल्यामुळं ना तेलकटपणा नाहीसा होतो. आपण जरा चमचाभर पीठ टाकले ना त्याच्यामुळं तेलकटपणा जातो निघून. तर हे बाजूला ठेवते आणि दुसरं पण टाकून दाखवते तुम्हाला, नंतर तुम्हाला त्याचं पुढे काय कसं करायचं ते दाखवते. आणि ह्या दोन दिवस तर आरामशीर टिकू शकतात, काहीच होणार नाही याला. जे असं आपण कुठे बाहेर गेलो आणि नेलं ना तर दोन दिवस आरामशीर राहतात. इथे मी आता त्या घेतलेल्या आहे फ्राय करून तेलात. आता इथे मी क फॅन ठेवलेला आहे असा, आणि इथे ना दोन पळी आता भरपूर करणार आहे ना, दोन छोटी पळी म्हणजे तीन चमचे, तीन स्पून तेल ओतलेलं आहे.
आता इथून पुढे पटापट करायची आपल्याला कामं, थांबायचं नाही. जिरं टाकलं, लगेच टाकायचे आपल्याला कढीपत्ता, लगेच तिखट पण लगेच नाही.
लाल.
दोन मिरच्या टाकलेल्या आहेत ना त्याच्यात, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, छान दिसतं हिरव्या मिरच्यांनी. लाल तिखट द्यायचे टाकून आणि मस्त मग आता बटाटा द्यायचा आपला सोडून त्याच्यामध्ये. हा बटाटा सोडून दे दिल्यानंतर मस्त त्याला परतून घ्यायचं त्या तेलामध्ये, अगदी सोप्या पद्धतीत परतून घ्यायचं आणि मग नंतर झालं आपली बटाट्याच्या चकत्या तयार. ह्याला उलटं पालटं करत राहायचं चांगलं, त्याला कोटिंग झाली पाहिजे. कोथिंबीर मस्त वरून पेरायची त्याला, खूप अप्रतिम होतात, खूप छान होतात. आता मी थोड्याशा तुम्हाला दाखवले आहेत, माझ्या अजून बऱ्याच करायच्या आहेत बाकी, तर हे तुमच्या दाखवण्यापुरतं मी एवढे केले आहेत. तर फार उत्तम लागतात, फार टेस्ट लागते. असंच चमच्याने टोचून खाल्लं तरी चालेल स्टार्टरसारखं. आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे त्यामुळे बिलकुल तिखट नाही आहे. आणि मग ही मी काढून दाखवते तुम्हाला, एवढ्या जबरदस्त लागतात ना, टेस्ट विचारू नका, खूप छान. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तोंडी लावा तुम्ही तरी पण छान लागते, खूप मस्त, खूप टेस्ट आणि झटपट होणारी पाच मिनिटाची रेसिपी आहे, जास्त वेळ खात नाही. पण ह्या बटाट्याच्या कात्र्या एकदा करून पहा मैत्रिणी या पद्धतीने. खरंच तुम्ही म्हणसाल का काहीतरी दाखवलं आपण चटपटीत, तर ही प रेसिपी एकदम लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी रेसिपी आहे आणि साध्या सोप्या पद्धतीत आहे. सामग्री भरपूर कमी लागते हिला, उत्तम तऱ्हेने बनती, दिसायला फार देखणी दिसती, ताटाची शोभा वाढवती. तुमची स्टार्टरचा स्टार्टर घेतला तरी पण आवडीने माणूस टोचून खाणार टाटर, अशा पद्धतीचा हा बनतो बटाट्याच्या कात्र्या. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. कुठून पाहताय ते पण पाठवा मैत्रिणींनो, का मग समजतं आम्हाला कुठून कुठून पाहतात आमच्या रेसिपी म्हणून, तर ते पण करा. थोडीशी मेहनत आहे पण आणि बनवून पहा. मेन गोष्ट भरपूर काही शिकायला भेटतं, तर नक्कीच शिकून घ्या. आणि हा रंग एवढा सुंदर दिसतो ह्या कात्र्यांचा ना, विचारू नका तुम्ही, अगदी तोंडाला पाणी सुटणार पाहताच. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कळवा मैत्रिणींनो. आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नवीन वेगळ्या वेगळ्या रेसिपीला परत घेऊन येते एकदा. बाय, परत भेटूया.